नमस्कार. स्क्रीन टाइम विथ मुक्ताच्या सीझन टू मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजवर आपण अनेक गेस्टना बोलवलं, अनेक डॉक्टर्सना बोलवलं, अनेक तज्ज्ञ लोक इथे येऊन वेगवेगळ्या विषयांवरती आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले आहेत. स्क्रीन टाइम आणि मुलं असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर अनेक प्रश्न उभे राहतात, अनेक शंका असतात, मनात भीती असते आणि या सगळ्याविषयी आपल्या मनात जे मुद्दे असतात त्या मुद्द्यांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आजपर्यंत आपण स्क्रीन टाइम विथ मुक्तामध्ये केलेला आहे. पण मला एकीकडे असं पण वाटतं की सतत मोठ्यांच्या जगाच्या नजरेतून लहान मुलांच्या किंवा तरुणाईच्या नजरेकडे बघणं बरोबर नाही. ती पिढी, आत्ताची जी पिढी आहे ती समजून घ्यायची असेल, ज्याला Generation Z असं म्हटलं जातं, जेन झी, ही पिढी जर समजून घ्यायची असेल तर ह्या पिढीच्या बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहिलं पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, त्यांच्या भूमिकेत जाऊन विचार केला पाहिजे, तरच आपल्याला कळू शकेल की ही जी पिढी आहे ही स्क्रीन टाईमकडे, इंटरनेटकडे आणि त्यांच्या व्हर्च्युअल जगाकडे कसं बघते आहे. आजच्या पिढीचे फुटप्रिंट्स आणि त्यातून निर्माण होणारे प्रश्न या सगळ्याविषयी आपल्याला माहिती आहे, काळजी आहे. पण ही मुलं नेमकं काय विचार करतात ह्या सगळ्याबद्दल हेही आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आज आपण स्टुडिओमध्ये कुठलाही तज्ज्ञ न बोलवता एक बारावीतली मुलगी बोलवलेली आहे की जी जेन झी म्हणजे Generation Z ची प्रतिनिधी आहे असं पण म्हणू शकतो. तिचं नाव आहे सुहानी धडफळे. सुहानीची छोटीशी ओळख म्हणजे तुम्हा सगळ्यांना घराघरामध्ये चिंटू हा सिनेमा जर आठवत असेल तर या सिनेमामध्ये तिने मिनीचा रोल केलेला होता. हाय सुहानी, तुझं खूप खूप स्वागत.
हाय, मला खूप छान वाटतंय आज मी इथे आली आहे आणि I am very excited की काय काय आज आपण गप्पा मारणार आहोत त्या सगळ्याच संदर्भात.
येस, मला आपण स्क्रीन टाईम आणि तुमच्या मुलांचं डिजिटल आयुष्य आणि हे सगळं तर बोलणारच आहोत, पण त्याच्या आधी तू आता काय करते आहेस हे मला थोडं समजून घ्यायला आवडेल. कारण तू एक आर्ट ग्रुप चालवतेस, इन्स्टावर मी बघितलं तू खूप ऍक्टिव्ह आहेस, तर त्याविषयी पण आम्हाला थोडंसं सांग ना.
येस, सो चिंटूमधली मिनी ही एक ओळख झाली जी आता भरपूर जुनी आहे.
बरोबर.
पण अ, मी एका क्रिएटिव्ह स्टार्टअपची फाउंडर आहे, संगम इंडिया. क्रिएटिव्ह स्टार्टअप म्हणजे काय हे मी अगदी थोडक्यात सांगते.
हो.
सो आर्ट एन्थुझियास्ट जे आहेत, जे आत्ता यंग जनरेशनचे आर्टिस्ट वगैरे आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म देणं to create content, curate content, promote content in all its forms, असं सगळं आम्ही करतो. आणि एक बिझनेस म्हणूनच तो ग्रो करतोय आता along with my twelfth. So that is also happening. आणि मला न्यूरोसायन्समध्ये खूप इंटरेस्ट आहे. So
Sample complete. Ready to continue?